नमस्कार, मी विनायक देशपांडे, Bachaticha Mahamarg या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आतापर्यंत आपण बचत म्हणजे काय हे समजून घेतलं. आता बचत का करायची, बचत कशी करायची हे या चॅनलच्या माध्यमातून समजून घेऊया. आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचवा. चला तर आपण आता समजून घेऊया बचत का करायची. मित्रांनो, आपण जे कमवतो, पैसे कमवतो ते प्रामुख्याने नोकरीच्या माध्यमातून किंवा व्यवसायाच्या माध्यमातून. आता हे जे काही पैसे आपण कमवतो, हे पैसे का कमवतो तर खर्च करण्यासाठी. खर्च हे प्रत्येकाला असतात, करायलाच लागतात. जे आवश्यक खर्च आहेत तर ते आपल्याला करायलाच पाहिजेत. परंतु बचत जर आपल्याला करायची आहे तर आपले जे अनावश्यक खर्च आहेत या अनावश्यक खर्चांवर आपल्याला कशा पद्धतीने एक कंट्रोल आणता येईल, एक नियंत्रण आणता येईल हे आपल्याला बघणं गरजेचं आहे आणि बचत या गोष्टीला आपल्याला प्राधान्य देणं आवश्यक आहे. मी बरेच वेळा हे बघितलेलं आहे की लोक पैसे कमवतात, महिन्याच्या सुरुवातीला सॅलरी होते, पगार मिळतो किंवा आपण व्यवसायाच्या माध्यमातून आपल्याला जो काही पैसा येतो तर आपण तो खर्च करायला लागतो आणि मग महिन्याच्या शेवटी जे काही उरलेलं असतं, जे काही थोडेफार पैसे आपल्या हातात शिल्लक राहतात तर ते आपण बचत करायचा प्रयत्न करतो. मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर हे बरोबर नाही. आपल्याला जर बचत करायची आहे तर अगोदर पैसे हे बाजूला काढून ठेवले पाहिजेत आणि उरलेल्या पैशातून आपण आपले खर्च हे भागवले पाहिजेत. यातून आर्थिक शिस्त ही आपल्या अंगवळणी पडते आणि हे करणं फार गरजेचं आहे. खर्चांच्या बाबतीत बोलायचं झालं तर खर्च प्रामुख्याने त्याची जर विभागणी केली तर तीन प्रकारांमध्ये खर्च हे विभागू शकतात. एक म्हणजे सर्वात महत्त्वाचं आहे की जे दैनंदिन खर्च, रोजच्या रोज आपल्याला जो काही खर्च असतो त्याच्यासाठी आपल्याला पैसा हा लागतो. काही खर्च जे असतात हे कालांतराने येणारे खर्च आहेत आणि काही जे खर्च आहेत हे भविष्यात लागणारे येणारे खर्च असतात. तर हे खर्च आपल्याला त्याच्यासाठी लागणारा पैसा हा आपल्याला बाजूला काढून ठेवायला लागतो. अजूनही काही खर्च असतात जे म्हणजे अचानक उद्भवणारे खर्च. तर भविष्यात लागणारे खर्च, नंतर येणारे खर्च, कालांतराने येणारे खर्च आणि हे अचानक उद्भवणारे खर्च हे जर भागवायचे असेल आपल्याला तर आपल्याला त्यासाठी आपल्या कमाईतला काही पैसा हा बाजूला काढून ठेवणं हे गरजेचंच आहे आणि याच्यासाठी आपल्याला ही बचत ही करणं आवश्यक आहे. अचानक उद्भवणारे खर्च हे तर आपल्याला सांगून येत नाही. मग अशा वेळी जर आपली तरतूद जर नसेल, पैसे बाजूला काढून ठेवलेले नसेल तर मग मात्र आपली पंचायत होते.
आपण आजूबाजूला शेजारी पाजारी मित्रमंडळींकडनं आपण लोकांकडनं पैसे घेतो आणि मग आपण हे खर्च भागवतो. परंतु हे असं न करता आपलीच जर योग्य प्रमाणात जर बचत आपण करून जर ठेवली तर आपल्याला हे इतरांवर विसंबून राहण्याची गरज नाही पडत आणि याच्यासाठी बचत ही आपल्याला करणं खूप आवश्यक आहे. आता हे दैनंदिन खर्च हे कुठले असतात? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लागणारा किराणा माल, भाजीपाला, फळफळावळ, कपडे लत्ते, लाईटचं बिल आहे, टेलिफोनचं बिल आहे, मोबाईलचं बिल आहे, गॅसचं बिल आहे. तसंच आपले काही ठराविक जे हप्ते असतात, घराचा हप्ता असेल, गाडीचा हप्ता असेल किंवा इतर काही बाकी आपले काही कर्जाचे हप्ते असतील, हे सर्व झाले दैनंदिन खर्च. त्याचबरोबर गाडीवर येणारा खर्च म्हणजे पेट्रोल, डिझेल यासाठी लागणारा खर्च, हे सर्व आपले दैनंदिन खर्च आहेत की जे आवश्यकच आहेत, जे आपल्याला करायलाच पाहिजे. काही औषधं जी असतात आपल्याला घ्यायला लागत असतील कोणाला, तर हा सर्व झाला आपला दैनंदिन खर्च. आणि या खर्चासाठी आपल्याला जे काही महिन्याच्या सुरुवातीला आपल्याला जो हातात पगार मिळतो, आपल्याला जो पैसे मिळतात, आपल्याला या सर्व गोष्टींसाठी आपल्याला एक बजेट, आपल्याला एक प्रोव्हिजन करून ठेवायला लागते आणि ती प्रत्येकाने करून ठेवणं तशी गरजेची आहे की आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला कुठले कुठले खर्च येतात, त्याच्यासाठी आपल्याला किती पैसा साधारण अंदाजे लागतो, हे प्रत्येकाने लिहून ठेवणं हे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, हे सर्व आपल्याला का करायचं आहे तर याच्यातून आपली आर्थिक शिस्त ही आपल्या अंगी लावायची. आता हे सर्व दैनंदिन खर्च हे तर आपल्याला भागवायचे आहेतच. उरलेले जे काही खर्च आहेत ते म्हणजे कालांतराने येणारे खर्च किंवा भविष्यात येणारे खर्च, अनावश्यक अचानक आलेले उद्भवणारे खर्च हे पण अतिशय महत्वाचे आहेत. तर हे सर्व खर्च आपण जाणून घेणार आहोत आपल्या पुढल्या भागामध्ये. तर मित्रांनो, आजचा हा आपल्याला भाग तुम्हाला कसा वाटला जरूर तुम्ही आमच्या चॅनलला शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. आणि हे बचतीचं एक आपण जे एक व्रत हाती घेतलेलं आहे ना, हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण हे पोहोचवूया. धन्यवाद.